खासदार साहेब, कालच्या कार्यक्रमामध्ये पुन्हा एक जाणवलेली गोष्ट होती, सगळे जे वक्ते होते, पालकमंत्री असतील किंवा बाकीच्या अनेक वक्त्यांनी उत्तम जानकरांचं फार कौतुक केलं, वारंवार उल्लेख करणं किंवा त्यांचं कौतुक करणं. तर त्यामुळं मला एक प्रश्न तुम्हाला, तुम्ही त्या त्या भागाचे आणि खऱ्या अर्थानं नेत्यात खासदार आहात, उत्तमराव जानकर हे मूळचे त्या सगळ्या जे कोणी आत्ता आहेत तुमचे विरोधक आहेत त्यांच्याबरोबर त्यांची गेली अनेक वर्षे गेलेली आहेत, तर उत्तमराव या पुढच्या काळात खरंच तुमच्यासोबत राहतील?
शंभर टक्के उत्तमराव कधीही आम्हाला सोडणार नाहीत, त्यांनाही त्याची जाणीव आहे आणि आम्हीही त्याच पद्धतीने एकत्र आलेलो आहे. पक्ष ही गोष्ट वेगळी आहे. माळशिरस तालुक्याची राजकीय संस्कृती ही अत्यंत वेगळी आहे. नाही आज नाही, गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये या तालुक्याची राजकारणाची संस्कृती वेगळी राहिलेली आहे आणि या संस्कृतीपासून उत्तमराव कधीही बाजूला जाणार नाही. जेव्हा एकत्र येतानाच सगळ्या गोष्टी चर्चा करून आम्ही एकत्र आलेलो आहोत. आता ते समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून जे ते पक्ष आपापल्या परीनं प्रयत्न करणार आहे, परंतु उत्तमराव कुठं हलणार नाहीत.